एक अतिशय दुर्दैवी घटना समोर आली आहे. अवघ्या तेरा वर्षाच्या शेतकरी पुत्राचा मृत्यू झालाय. गुरांसाठी शेतातून चारा घेऊन येत असताना त्याच्यावरती काळानं झडप घातली आहे. गौरव आनंदा पाटील असं मृत मुलाचं नाव आहे. चारा आणायला गेल्यावर नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामधून ही दुर्दैवी घटना समोर आली आहे. अवघ्या तेरा वर्षाच्या शेतकरी पुत्राचा मृत्यू झालाय. गुरांसाठी शेतातून चारा घेऊन येत असताना त्याच्यावरती काळानं झडप घातली आहे. जळगावमधील वाकडी मस्तावतमध्ये ही घटना घडलेली आहे. गौरव आनंदा पाटील असं मृत मुलाचं नाव आहे. गौरव पाटील हा सोमवारी शेतात बैलगाडी घेऊन चारा घेण्यासाठी गेला होता. चारा घेऊन शेतातून पुन्हा घराकडे परतत असताना अचानक शेताच्या बांधावर चढून बैलगाडी पलटी झाली. या बैलगाडीखाली गौरव दबला जाऊन त्याच्या डोक्याला जबर मार लागला. यात धास्तावलेले बैल पळून जाण्याच्या प्रयत्नात बैलगाडीमध्ये अडकलेला विळा हा गौरवच्या कपाळात घुसला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागलं. मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला. आजूबाजूच्या ग्रामस्थांनी त्याला उचलून तातडीनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला मयत घोषित केलं. यावेळी कुटुंबियांचा एकच आक्रोश होता. दरम्यान मयत गौरव याच्या पश्चात आई, वडील, काका, दोन भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. त्याचा परिवार शेतकाम करून उदरनिर्वाह करतो. गौरव पाटील हा थेपडे शाळेत सातवीमध्ये शिकत होता. दरम्यान गौरवच्या मृत्यूमुळे गावावर शोककळा पसरलेली आहे. या घटनेनं आई वडिलांनी गौरवला त्या अवस्थेत पाहून अक्षरशः हंबरडा फोडला.